आपण सुरू केलेल्या माझ्यातल्या मीच्या पहिल्या भागात आपण एका अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घेतली आहे की जिच्या जिद्दीने आज तिने आपलं एक वेगळं अस्तित्व एका वेगळ्या क्षेत्रात निर्माण केलेलं आहे. हो, ते क्षेत्रही तसंच आहे, बॉडी बिल्डिंग. हो, बॉडी बिल्डिंग हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर लगेच सिक्स पॅक असणारे पुरुष व्यक्तिमत्व उभे राहते. पण इथं चक्क एका स्त्रीने आपली समाजासमोर एक वेगळी ओळख निर्माण केली आहे व एक नवा आदर्श देखील निर्माण केला आहे.
भारत में एकमात्र वास्तविक महासंघ IBBFF अध्यक्ष संजय जोशी और महासचिव IBBF के समन्वय तिरुपति नगरी शिरडी, महाराष्ट्र ने 24 से 26 मार्च 2025 के दौरान प्रतिष्ठित आयोजन किया है.
तर पाहूयात आपण देशाचे प्रतिनिधित्व बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात करणाऱ्या तब्बल 12 सुवर्णपदक घेतलेल्या अवलिया गोल्ड वुमन रेखा शिंदे यांची दिलखुलास मुलाखत.
इस प्रतिष्ठित आयोजन के लिए।
नमस्कार, मी कांचन नाईक. आपण महाराष्ट्रातील महिलांसाठी एक नवा प्लॅटफॉर्म घेऊन आलेलो आहोत, माझ्यातली मी. माझ्यातली मी या अनुषंगाने आपण महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पण प्रकाश झोतात नसणाऱ्या स्त्रियांना या माध्यमातून समोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांची यशोगाथा आपण ऐकणार आहोत. चला तर मग माझ्यातील मीच्या प्रथम भागात आपल्यासोबत महाराष्ट्रातील असे एक व्यक्तिमत्व आहे की जिच्या कामगिरीने महाराष्ट्रच नव्हे, राष्ट्रच नव्हे, तर आशिया खंडात देखील आपल्या देशाचा झेंडा उंचावला आहे. हे सर्व त्यांनी कसे केलं, यामागील संघर्ष, हे सर्वच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हे असे व्यक्तिमत्व ज्यांनी 12 सुवर्णपदकं व अनेक पदकं जिंकलेली आहेत, अशा गोल्ड वुमन रेखा शिंदे. चला तर मग बोलूयात आपण रेखा शिंदेजींना आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची यशोगाथा. नमस्कार.
नमस्कार. मी रेखा शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल. त्याप्रमाणे मी एक महिला बॉडी बिल्डर आहे. इंटरनॅशनल लेवलला आपल्या भारताला रिप्रेझेंट करते.
तर आपण भारताला रिप्रेझेंट करत आहात इंटरनॅशनल लेवलला. आपण अनेक पदकं मिळवलेली आहेत, त्यामध्ये 12 सुवर्णपदकं, म्हणजे यासाठीच मी म्हटले की आपण एक गोल्ड वुमन आहात, बरोबर. तर हे इतकं सोपं तर अजिबात नसतं आणि एखाद्या स्त्रीसाठी तर अजिबातच नाही. तर यामागे जो तुमचा संघर्ष आहे तो तुम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगावा अशी मी आपल्याला विनंती करते.
मी एक खूप साधारण कुटुंबातली मुलगी आहे, जेणेकरून मजुरी करणं आणि आपलं उदरनिर्वाह करणं हे एक महत्त्वाचा उद्देश असतो त्यामध्ये. मी मंगल बापूराव शिंदे म्हणजे माझे वडील लहानपणीच मयत झाले. माझ्या आईने मी, माझा बारका भाऊ आणि मोठी बहीण असा आमच्या तिघांचा सांभाळ केला. माझे शिक्षण नानासाहेब तात्याबा पवार आश्रमशाळा सोनवडी येथे 10वीपर्यंतचं शिक्षण झालं माझं. त्यानंतरनं 11वीला मी श्रीगोंद्याला आले आणि त्यानंतर माझं लग्न झालं. यानंतरनं मी परत शिक्षणाला एक थोडा गॅप घेतला आणि परत शिक्षण सुरू केलं. आणि या दरम्यान मी पोलीस भरती प्रशिक्षण घेतलं 12वीनंतरनं आणि 2014ला मी पोलीस खात्यामध्ये एक पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झाले.
अच्छा, बरं. तुम्ही पोलीस म्हणून भरती झालात. तुमची जी संघर्ष आहे ते तुम्ही आता म्हणालात की लहानपणीच वडील गेले, वडिलांचं छत्र हरपलं, मग आई आणि मग तुमची भावंड, की एक मोठी बहीण, छोटा भाऊ आणि तुम्ही, असं कुटुंब होतं. आणि या सगळ्या संघर्षातून तुम्हाला आश्रमशाळेत शिकावं लागलं. आणि हे जे वेटलिफ्टिंगकडे तुम्ही आलात, पोलीस खात्यामध्ये पण भरती झालात, तर या अगोदर म्हणजे तुम्हाला खेळाची आवड होती का?
हो, मी 10वीला जेव्हा म्हणजे शाळेमध्ये असायचे, 10वीपूर्वी पण कबड्डी खेळायचे. म्हणजे मला अभ्यास आवडायचा मे बी, पण त्याच्यापेक्षाही जास्त ग्राउंड आवडायचं मला. माझा पहिल्यापासून खेळाकडे जास्त कल होता. परंतु खेळायला म्हणजे ती वेळ नव्हती की मी खेळण्यामध्येच वेळ घालू शकते किंवा मला तिथे कोणी सपोर्ट करेल हे महत्त्वाचं नव्हतं. त्यावेळेला महत्त्वाचं होतं शिक्षण घेणं आणि स्वतःच्या पायावर म्हणजे काहीतरी आपण कमवणं किंवा जॉब करणं हे महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे मी सुरुवातीला 10वीनंतर मी कुस्ती खेळलेली. जुडो कुस्ती खेळल्यानंतर मला जुडो आणि कुस्ती ह्या दोन्ही खेळ खूप आवडायचे. मी स्टेट लेवलपर्यंत खेळलेही. त्यानंतर मात्र मला ब्रेक घ्यावा लागला त्यामधून आणि माझ्या करिअरकडे लक्ष द्यावं लागलं. मग मी करिअरकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं, त्याला जास्त प्राधान्य दिलं आणि पोलीस खात्यामध्ये 2014ला मी भरती झाले. त्यानंतरनं मी पुन्हा एकदा नव्याने की हां, आता मला मी इन्कम आहे, मला मला चांगली नोकरी आहे, पण माझ्यामध्ये जी की नाही मला मी प्लेयर आहे, मला खेळायचं आहे, हे मला काही राहून देत नव्हतं. मला माहीत होतं की माझ्यात काहीतरी वेगळं आहे की जेणेकरून शिक्षण, नोकरी हे सगळेच करतात, पण मला हेही आयुष्य जगायचं होतं की मी स्पोर्ट्समध्ये काही करू शकते चांगलं. त्यानंतरनं मी स्टेट लेवलपर्यंतही खेळले, नॅशनल लेवलपर्यंत. आणि 2021ला पोलीस म्हणजे खात्यामध्ये आमच्या मला असं कळालं की अरे पोलीस खात्यामध्ये बॉडी बिल्डिंग हा गेम आहे. तर मग मी बॉडी बिल्डिंगसाठी माझा प्रवास सुरू केला. 2021-22ला अशी मी डिपार्टमेंटली आमच्या गेम स्पोर्ट्स स्पर्धांमध्ये भाग घेतला, खेळले, त्यामध्येही गोल्ड मेडल घेतले, स्टेट लेवलला घेतले, नॅशनल लेवलला घेतले. आणि 2023 नंतरनं मग मी ओपनच्या म्हणजे बाहेरच्या कॉम्पिटिशन खेळायला सुरुवात केली.
अच्छा. मग या सर्वांमध्ये थोडक्यात असं म्हणू शकतो आपण की जे तुम्ही लहानपणी म्हणजे तुमचं बाळकडूच असं आहे की स्पोर्टकडे तुमचा कल आहे, खेळाकडे कल आहे, मैदानाकडे कल आहे आणि ते तुम्हाला स्वस्थ बसू देत नव्हतं. एकंदरीतच एकदा जॉब लागला आणि तो म्हणजे सॅटिस्फाईड जॉब आहे, तुम्ही पोलीस खात्यात नोकरी करताय. तर असं असताना म्हणजे एखाद्या स्त्रीने विचार केला असता की आता बस झालं, म्हणजे जॉबही लागला आहे आणि गावातून मी मुंबईकडे देखील आले आणि त्यामुळे मी खूप आनंदी आहे, असा बऱ्याच जणींचा एक म्हणजे उद्देश असतो की आता पुरेसं आहे. पण तिथं न थांबता की जी स्वतःतली जी क्वालिटी होती ती कुठेतरी बाहेर यावी आणि मी काहीतरी वेगळं करू शकतो हे निश्चित तुमच्यामध्ये होतं. तर नक्की काय सांगाल की कसं असतं की अशा वेळेला आपण म्हणजे स्त्रियांसाठी खास करून की ज्यांना हा वावच मिळत नाही की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपण माझ्यातलं मी या सदरातून आपण हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की स्त्री ही एक संघर्षच करत असते आयुष्यात. कारण जेव्हा ती लहान असते, शिक्षण घेत असते, तर त्यावेळेला तिची काही स्वप्न असतात, पण असं होत नाही की ती स्वप्न पूर्ण होऊ शकतात. मध्येच लग्न होतं, घरचे लग्न ठरवतात आणि आत्ताची पिढी किंवा आधीचा काही काळ आपण बघितला तर तो थोडा वेगळा होता. आता थोडे मुलींसाठी म्हणजे त्या सुविधा आहेत की त्या स्वतःच्या इच्छेने त्यांचं करिअर निवडू शकतात. पण या अगोदर जे तुमच्या वेळेत असेल किंवा अन्य काही ज्या महिला असतील अशा की ज्यांनी या अशा प्रकारे स्वतःचं म्हणजे वेगळं काहीतरी करायचं होतं आणि त्या वेगळ्या कुठेतरी क्षेत्रात आले, तर असं तुमच्याबरोबर तर नाही झालं ना?
ॲक्च्युली खरं म्हणजे हो, हे बरोबर बोलले आपण की स्त्रियांचं कसं असतं की सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी असते. हे बरोबर बोलले आपण की स्त्रियांचं कसं असतं की सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी असते की आधी कुटुंब, त्यानंतर तुम्ही जर काय ड्युटी करता ती ड्युटी, आणि त्यानंतरही त्यांना कधीही वेळ मिळत नाही. त्यांचे जे इच्छा अपेक्षा असतात त्या आतमध्येच राहतात, म्हणजे त्या कालांतराने त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि असं जगतात. परंतु मी सगळ्या स्त्रियांना हे सांगू इच्छिते की मान्य आहे मला की प्रत्येक महिलेला घराची जबाबदारी असते आणि त्यानंतरनं काही बाहेर वर्किंगला पण असतात, त्यांना तेही जबाबदारी असते. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही स्वस्थ नसाल, तुम्ही हेल्दी नसाल, तर तुमचं कुटुंब कधीच हेल्दी राहू शकत नाही, तुम्ही बॅलन्स कधीच करू शकणार नाही. त्याकरिता महत्त्वाची गोष्ट आहे की स्त्रियांनी बाहेर पडून स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुम्ही स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करून काही म्हणजे साध्य होऊ शकत नाही. त्याकरता मी असं सांगेल की ज्याप्रमाणे मी पोलीस खात्यामध्ये जॉब करते, तर माझी सगळ्यात आधी प्रायोरिटी आहे की मी जॉब काय करते ते, त्यानंतर माझं कुटुंबही माझी प्रायोरिटी आहे. परंतु मी ही गोष्ट मला सातत्याने ह्या गोष्टीची जाणीव व्हायची की नाही अरे, आपल्याला स्पोर्ट्स खात्यामध्ये म्हणजे मला त्या गोष्टीची आवड आहे आणि मी माझी आवड जोपासणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे की मी माझी लाईफ कशी जगते ते. तर मी माझी ओळख निर्माण करण्यासाठी ऑलरेडी पोलीस खात्यामध्ये तर नोकरी करत होते, पण मी समाधानी या बाबतीत नव्हते की मला सगळं काही मिळाले, मी याच्यापेक्षाही अजून काही चांगलं करू शकते, त्याच्यासाठी मला थोडा जास्त वेळ द्यावा लागेल. म्हणून मी पोलीस खात्यानंतरनं 2021 नंतरनं बॉडी बिल्डिंग या स्पर्धेकडे, या खेळाकडे माझं म्हणजे प्रवास सुरू केला. आणि आज 2025ला मी Mumbai Shri, Maharashtra Shri, Bharat Shri, Miss Universe, Miss Asia अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या प्रकारे सुवर्णपदक प्राप्त करून आपल्या भारताचं, आपल्या देशाचं नाव बाहेरच्या देशांमध्ये आपला तिरंगा फडकवलेला आहे. त्याचप्रमाणे मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे याचाही मला खूप अभिमान आहे. मला आमचे डिपार्टमेंटमधूनही खूप म्हणजे याकरता मदत केली जाते, प्रोत्साहन केलं जातं की हां तुम्ही खेळताय, तुम्ही चांगलं खेळताय.
प्रोत्साहन दिलेलं.
हे खूप महत्त्वाचं असतं आणि या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे महिलांनी. आपल्यामधला जो छंद आहे तो जोपासणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते केलं पाहिजे.
बरोबर आहे. इतर ज्या तुमच्या पोलीस मैत्रिणी आहेत ते त्यांचं तुमच्याबद्दलचं मत काय आहे की तुम्ही इतक्या अशा वेगळ्या लेवलला, म्हणजे ही फार वेगळी लेवल झाली की तुम्ही जे बोललात, तुमचं जे बालपण होतं तिथे तुम्ही कबड्डी खेळलीत किंवा तो जो खेळ होता ठीक आहे, पण हे वेटलिफ्टिंगमध्ये येणं आणि ह्या सगळ्या गोष्टी, बॉडी बिल्डिंगमध्ये येणं आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं, बॉडी बिल्डिंग एक फार वेगळं क्षेत्र आहे.
बॉडी बिल्डिंग.
शक्यतो ते म्हणजे पुरुष जास्त प्रमाणात करतात असं आपण पाहतो आणि स्त्रियांना करणं म्हणजे हे चॅलेंजिंग आहे आपल्यासाठी आणि फार मोठं चॅलेंज आहे.
हो.
तर याबाबत थोडंसं आपण सांगावं.
जेव्हा मी सुरुवातीला बॉडी बिल्डिंग सुरुवात केली तेव्हा हां, थोडं माणूस कन्फ्यूज, म्हणजे मी स्वतःही कन्फ्यूज असायचे की तो कॉस्ट्यूम वेगळा आहे. परत मी कधीही जिमला न येणारी व्यक्ती, मी ग्राउंडवर खूप मेहनत करायची, तयारी ठेवायची, पण जिमला यायची नाही. त्यानंतर मग जिममधला वर्कआउट, या सगळ्या गोष्टी कसरतीच्या गोष्टी असतात. आणि मग त्याच्यामध्ये मला करिअर करायचं आहे तर मी वेळ देऊन आवडीने ते करणं गरजेचं होतं. मी त्याच्याकडे बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगल्या प्रकारे लक्ष दिलं. आणि हो, असं म्हणायला काही हरकत नाही आहे की मी सध्याची प्रायोरिटी माझा जॉब असून मी यालाही माझं एक ध्येय ठरवलेलं आहे. आणि हे ध्येय माझी स्वतःची अशी इच्छा आहे की मी अजूनही चांगल्या लेवलला जावं. एक वेळ अशी की मी ऑलिम्पियामध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करेन, म्हणून माझी म्हणजे मेहनत आहे आणि माझं ते ध्येय देखील आहे. आणि असं जर म्हणाल की हां मी लेडीज आहे तर हो, खूप खूप जास्त प्रमाणात एक लेडीजला हे शरीर असतो, म्हणजे बॉडी बिल्डिंग या खेळामध्ये खूप म्हणजे जास्त प्रमाणात आपण जे प्रकारे म्हणतो की हां ही महिला आहेत आणि ह्या महिलांना काय आता बॉडी बिल्डिंग करता येतं, पुरुषांसारखी बॉडी बनवतात.
बरोबर.
आपल्याकडे एक असा दृष्टिकोन आहे, मस्क्युलर म्हटलं की ते जेंट्सच असतात, महिला मस्क्युलर असू शकत नाही.
हां, हां.
पण हळूहळू ही पण एक कल्पना माणसांची पुसून जाईल आणि त्याच्यावर एक नवीन सुवर्णाक्षरात लिहिलं जाईल की हां आपल्या इथे मस्क्युलर मुलीही असू शकतात, बॉडी बिल्डिंग मुलीही चांगल्या प्रकारे करू शकतात.
बरोबर.
हे कोणतंही खातं किंवा डिपार्टमेंट हे याचं दायित्व म्हणजे हे पुरुषांचं दायित्व नाही की हे त्यांची असं म्हणता येणार नाही की नाही ते पुरुषांनीच केलं पाहिजे. आजकाल खांद्याला खांदा देऊन स्त्रिया जर पुरुषांच्या आहेत तर मग का नाही, बॉडी बिल्डिंग असो किंवा इतर कोणतंही क्षेत्र का नाही.
म्हणजे सर्व क्षेत्रात स्त्रिया उल्लेखनीय कामगिरी करतच आहेत. आपण जसं म्हणतो पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, तर तिथे जे सर्व क्षेत्रात करत असताना बॉडी बिल्डिंग हे एक चॅलेंजिंग क्षेत्र आहे आणि हे तुम्ही निवडलं, खरंच खूप कौतुक आहे तुमचं. आणि ही सुद्धा एक म्हणजे करिअरसाठी आपण या दृष्टिकोनातून सुद्धा बॉडी बिल्डिंगकडे पाहू शकतो. तर स्त्रियांसाठी काही अशक्य नाही आहे, हे रेखाताईंनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर मी असं विचारेन आपल्याला की आपला संघर्ष सांगितला की आपलं लहानपण वगैरे, त्यात आपलं लग्न कोणत्या साली झालं आणि आपल्याला किती मुलं आहेत आणि तो कसा काय तुम्ही म्हणजे मेळ बसवताय की संसार गाडा पण जो असतो तोही सांभाळता सांभाळता हे करणं म्हणजे फार मोठं हे चॅलेंज आपण घेतोय असं वाटतंय मला तरी.
माझं शिक्षण दहावी नंतर, दहावी झाल्यानंतर ना मी दहावीपर्यंत आश्रमशाळेमध्ये होते, मी सांगितल्याप्रमाणे.
हं, हं.
11वीला मी श्रीगोंद्यामध्ये आले आणि 11वीलाच माझं लग्न झालं.
हं.
त्यानंतरनं 12वी कंप्लीट केली. 12वीला मला मुलगा होता आणि त्यानंतरनं मी एक वर्ष ब्रेक घेतला.
अरे वाह! हं. हं, हं.
मुलगा आणि जॉब करून शिक्षण घेतलं, शिक्षण सुरू ठेवलं.
ग्रेट.
मी 2000 खूप म्हणजे एक मुलगा सांभाळणं, परत एक जॉबही करणं आणि त्याच्यामध्ये शिक्षणही माझं चालू होतं.
हं, हं, हं. हं, हं.
तर ओढाताण व्हायची खूप, पण शेवटी काहीतरी मला करायचं आहे तर मला हां जिद्द होती, तर मला त्रास तर सहन करावा लागतो, ती माझी चॉईस होती.
जिद्द. हं.
आणि मी 2014ला भरती झाले, तेव्हाही माझा मुलगा एक छोटाच होता, तेव्हा त्याला सोडून मी ठाण्याला आले.
हं, हं.
भरती झाल्यानंतरनं एक माझं ट्रेनिंग नागपूरला झालं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर मग मी ठाण्याला जेव्हा आम्ही परत फोर्सात जॉईन झालो तेव्हा मी माझ्या फॅमिलीला घेऊन आले. या दरम्यान संघर्ष म्हणाल तर खूप सारा संघर्ष. एक वेळ अशी असते जेव्हा आपल्याकडे काय नसतं तेव्हा आपल्याला कोणीही मदत करत नाही, परंतु आपण जर कंटिन्यू मेहनत करत असो, हजार जणांमधला अशी एक व्यक्ती असते की जे आपलं कष्ट पाहून आपल्याला मदत करते अशी.
हं. अगदी बरोबर.
आणि म्हणजे देवाच्या कृपेने मला वेळोवेळी असे व्यक्ती भेटलेले आहेत, गुरुच्या रूपाने मला देवरूपी म्हणजे म्हणता येईल की देवरूपी गुरु मला प्रत्येक पावलागणिक मिळाले, तर त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले.
हं, हं. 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 अच्छा, तर हे जे तुमची सुरुवात आणि इथे तुम्ही हे यश गाठलेलं आहे, तर यामध्ये हा पूर्ण प्रवासात तुम्ही तुमच्यासोबत असं कोण होतं की म्हणजे ते आता तुम्ही गुरु म्हणालाच, पण असं कोण होतं की जे सतत तुमच्यासोबत आहे आणि त्यांचं श्रेय तुम्ही त्यांना देऊ शकताय, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यातली?
माझ्या आयुष्यात अशी व्यक्ती म्हटलं तर मी आश्रमशाळेमध्ये शिकत असतानाही म्हणजे असं पर्टिक्युलरली नाव घेण्यापेक्षा असे बरेच शिक्षक होते की ज्यांनी तेव्हाही काही गोष्टी लागल्या तर ते पुरवायचे की ही मुलगी खूप म्हणजे हिंमत करते, खूप तिच्याकडे काही असो नाही तर नसो पण प्रयत्न 100% करते असं.
हं. ओके.
त्यामुळे तेही गुरु मला महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर ना दुसरा टप्पा आला माझा कॉलेजचा.
हं, हं.
कॉलेजमध्ये निद्रे सर म्हणून एक शिक्षक होते.
हं.
आज मी जे ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे केलं. त्यानंतर ना पुढे आले, त्याच्यानंतर मी भरतीचं प्रशिक्षण घेतलं.
हं, हं.
भरतीच्या प्रशिक्षणामध्ये भोसले सर म्हणून आहेत बारामतीचे, त्यांनी मला म्हणजे एक पोलीस कसा असतो ना, पोलीस प्रशिक्षणापूर्वीच पोलीस घडलेला असतो, हे त्यांनी घडवलं.
ओके. हं.
आणि 2021 नंतर ना मी बॉडी बिल्डिंगची सुरुवात केली. तर माझ्या बॉडी बिल्डिंगच्या म्हणजे जे श्रेय आहे त्याचं पूर्णपणे मी माझे गुरु रोशन खराडे यांना देते. कारण ज्या मुलीला जिमही माहीत नव्हती, वर्कआउट करायची तर लांबची गोष्ट, बॉडी बिल्डिंग तर त्याच्या पलीकडची गोष्ट, तर त्यांनी आज एशिया प्लेअर घडवला.
हं, हं. अच्छा.
म्हणजे याचं मी त्या स्टेजवर उभा राहण्या इतपत कॅपॅसिटी त्यांनी म्हणजे लायक मला त्यांनी बनवलं.
खरंच.
म्हणजे असं मला म्हणायचं. म्हणजे गुरु रूपं वेगवेगळे असू शकतात, परंतु देवरूपी गुरु नक्कीच पावलागणिक मिळालेले आहेत.
पावलं पावली मिळत आहेत. हो, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज होती लाईफमध्ये तेव्हा तेव्हा तसे तुम्हाला गुरु मिळत गेले आणि तुम्ही घडत गेलात.
हो.
म्हणजे की जेव्हा संघर्ष असतो तेव्हाच यशसुद्धा असतं आणि आपण त्या संघर्षाला घाबरून जर विचारच नाही केला तर आपण नक्कीच पोचू शकत नाही.
बरोबर.
तर नक्कीच तुम्ही खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने देशाचं आता प्रतिनिधित्व करतच आहात, पण आमच्याकडून तर शुभेच्छा असतीलच. पण तुम्ही तुमच्या वतीने मगाशी तर बोललात, पण आजची युवा पिढी जी आहे त्याच्यामध्ये आपण म्हणू की युवक युवती दोन्ही असतील आणि आजच्या स्त्रिया यांना काय संदेश तुमच्या माध्यमातून देऊ शकाल?
आजची जी पिढी आहे त्या प्रत्येकजण म्हणजे धंदा वगैरे किंवा इन्कमिंग सोर्सच्या मागे तर प्रत्येकजण करतच असतो आपापल्या परीने. परंतु एक शरीर ही अशी संपत्ती आहे की जी तुम्हाला दुसऱ्यांकडून कधीही मिळणार नाही किंवा जो दुसरा तुम्हाला तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्हाला देऊ शकणार नाही. ती तुम्हाला स्वतःला घडवायची, स्वतःला जपायची. जर तुमचं शरीर चांगलं असेल, सदृढ असेल, म्हणजे निरोगी असेल, तर तुमच्याकडे भलेही कमी पैसा पैसा कमी असू दे, तुम्ही चांगलं आयुष्य जगू शकता. म्हणून सगळ्यात जास्त प्रायोरिटी तुम्ही तुमच्या शरीराला द्या, व्यायामाला द्या. कितीही बिझी असू द्या, थोडा वेळ स्वतःसाठी काढा.
म्हणजे व्यायाम हे तुम्ही म्हणजे सर्वांनाच आता आवाहन करता इथून की बाबा व्यायाम हा महत्त्वाचा भाग आहे. शरीर जर सुदृढ ठेवायचं असेल, कारण हा अनमोल ठेवा आहे जो आपल्याला मिळालेला आहे शरीराचा. आपण सर्व रिपेअर करू शकतो, पण शरीर बिघडलं की ते सहजासहजी व्यवस्थित पूर्णतः होत नाही. आणि म्हणूनच त्या ज्या क्षेत्रात आहेत त्या क्षेत्रात खरं तर शरीराकडेच लक्ष द्यावं लागतं. आणि म्हणून त्याने सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की शरीराकडे लक्ष द्यावं. आणि यांचा जो संघर्ष आपण पाहिला, म्हणजे माझ्यातल्या मीच्या माध्यमातून आपल्याला हेच जनतेपर्यंत पोचवायचं आहे, प्रेक्षकांपर्यंत पोचवायचं आहे की आयुष्यात संघर्ष असल्याशिवाय कधीच घडू शकत नाही. म्हणतात ना की मूर्तीला सुद्धा आकार देण्यासाठी जो टाक्यांचा घाव असतो मूर्तिकाराचा, तो सोसवावा लागतो आणि मग ती मूर्ती बनते आणि मग त्याची पूजा केली जाते आणि मग दूरवरून लोकं येतात आणि अशा प्रकारे हे एक आपलं आयुष्य चालत असतं. तर सर्वांनी नक्कीच यांच्याकडून प्रेरणा घ्यावी अशी मी म्हणते. आपल्या म्हणजे सर्वांच्या माध्यमातून यांचे आपण आभार प्रकट करूयात आणि पुढे जी वाटचाल आहे यांची, ह्या ऑलिम्पियामध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत आपल्या, तर नक्कीच ऑलिम्पियामध्ये प्रतिनिधित्व करत असताना जसे 16 सुवर्णपदकं यांनी मिळवलेली आहेत, तसेच आणखीन सुवर्णपदक यांनी मिळवावं आणि आपल्या देशाचं नाव अटकेपार घेऊन जावं ऑलिम्पियाच्या माध्यमातून, अशी मी यांना म्हणजे नक्कीच शुभेच्छा देते आपल्या सर्वांच्या वतीने. धन्यवाद रेखाजी, आपण वेळेत वेळ काढून, पोलीस खातं खूप बिझी असतं आणि त्यातून आपण वेळ दिलात, आपलं खरंच मनापासून धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.